वहिनी, कोण आहे घरात?
अगं काय हो भाऊजी,
ते जरा काम होतं थोडं.
काय हो
ते मला कळलं की तुमच्याकडे गॅस टाकी आहे विकायला.
तुम्हाला कोणी सांगितलं?
ते आमच्या खालच्या आळीच्या गोवर्धनाने सांगितलं की टाकी विकायला, आणि ते कोणाला सांगणार नाही, मी जर असली तर बघा.
हो का, इथून मागं मी ऐकली होती बरं का 800 रुपयाला.
हा,
मला लय पैशाची गरज आहे, मला 500 रुपये तरी लागते ना आता, पण नगदी असले तर.
नगदी पैसे मिळते, पण टाकी अगोदर दाखवा की.
टाकी दाखी तर कोणी बघितलं तर नाही ना?
नाही, कोण नाही इकडं बघायला, कोण आहे लगेच.
वाट वागती ना सदा येतेच जाते.
नाही, कोण पैसे नगदी देतो.
नगदी पैसे द्या, पैसे द्या आधी द्या की मी टाकी घेऊन येते लगेच.
नाही नाही नाही, तसं नाही, अगोदर टाकी आणून द्या आणि लगेच.
कुणी आलं तर पैसे तिथंच चपवा.
हा हा,
बरं झालं बाई, 500 रुपये यायला लागले आता, टाकी जाईल. कुणी बघू नाही माय, नाहीतर बाबा माझी चप्पीच करीन. आला की बाई, बरं झालं 500 रुपये द्यायला लागलाय बाबा. आता द्या बरं आता पैसे पटकन.
भरलेली आहे का टाकी?
काय बाया भाऊजी, रिकामी कशी देईन बरं मी तुम्हाला?
रिकामी नाही भरलेली, पण कुणी बघू नये म्हणून मी अगोदर म्हणलं पैसे माझ्याजवळ लगेच रेडी आहेत, पण टाकी बघू द्या मला अगोदर.
उचलते काय आणा एक जण उचलायला.
नाही, पण जरा थोडी रिकामी 400 रुपये दे.
500 असले तर द्या, नाही तर राहू द्या, राहू द्या, द्या पटकन.
नाही, तसं नसतं. मी पुन्हा कस्टमर तुम्हाला अजून पाठवून देईन एखादा लागला तर, पण तुम्हाला आता 400च देईन.
अहो नाही नाही, माझ्या नवऱ्याने मला माहिती आहे ना, गाडीतून उतरल्यात.
आणि नवऱ्याला काय कळत आहे प्याताडी, त्याला काय आहे? त्याला कोण सांगत आहे, कोण माहिती होतं, इकडं कोण नाही, कोणी नाही बघायला, काय नाही.
द्या माय, मला घाम घाम सुटलाय, द्या लवकर पटकन.
500 नाही पण 400 मिळते, जास्त पैसे नाहीत माझ्याकडं.
500 द्या, 500 द्या माय, 500. पोराला माय म्हणलं काहीतरी घेऊन जाईन.
हे 400 आणि लगेच कोणी इकडं तिकडं नाही तर घ्या तुमचे मोजून. आणि
सरा सरा जा जा. बरोबर कमी बघितलं तर नाही ना कुणी? गेला ते माणूस. गेला.
काका, ते काय आपल्या गावात 2 नंबर चाललंय तुम्हाला माहिती आहे का?
काय रे?
ते हे तुम्हाला माहिती आहे का? पण तुम्ही 90 मारताना फिरताना पुन्हा म्हणता काय काय.
काय? हा 90 मारतोय बाळ झाल्या, मी पितो प्या प्या पेताडे का?
हा, आता सगळे माग पुढे हालताना बोलता ते माहिती आहे काय?
अरे तू काय समजलं? हे काय झालं?
ते काकीने गॅस शिकला तुमचा आणि फिरता इकडे गावात कुत्रे मारीत 90 मारून.
कोणती काकी? हा गॅस किती अरे ती बायको माझी माझी बायको कधी गॅस शिकीन, कधी धोका देईन का? तू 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 काय समजतो?
हा, नुसतं ते बघा, जाऊन बघा, जाऊन बघा.
तू लबाड आहे का काय? तू काय अशा मोगम थापा मारू का भडब्या?
थापा काय फिरता गावात कुत्रे मारीत 90 पेतान.
हा कुत्रे मारीत 90 पेट त्या बापाची पेतो का 90?
तुम्हाला माहिती आहे का ते आपले वरच्या
का तू देतो का मला 90? अरे तो बाप देतो प्यायला मला 90?
आळीचे ते जिजा माहिती का? जिजा त्यांना इकिली टाकी ती चोरून, ते आले असे ढेरीत पैसे घालून.
हा काय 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 करतोय तिला? हा टाकी किती? अरे बाबू लाडाची बायको आहे आपली, लाडाची प्रेमाची बायको आहे ती. का अशी अशी फालतू फिलतोय का काय?
म्हणून तर तुम्हाला चुना लावती, म्हणून तर चुना लावती.
हा तू लाबाड धावून आहेस, लाबाड धावून. तू सगळ्या गावात कळ्या लावतो, सगळ्या गावात भांडण लावतो, जावा जावाचे भांडण लावतो, भावा भावाचे भांडण लावतो, सासऱ्यात जावाचे भांडण लावतो. अरे तू काय सोपा आहे का? तुलाही 12 बापाचा आहेस ना रे, मला माहिती आहे.
हा, मग मी काय चुना बाय, तुमची बायको तुम्हाला चुना लावते म्हणून मी 12 बापाचा दिसन.
हा तुलाही भामटा आहेस. हा अरे माझी बायको कवा, माझी बायको कवा हेच करू शकत नाही.
हा हो, इकडे नीट बोला, नीट बोला.
माझी बायको कवा धोका द्यायची नाही.
लावला चुना, चुनाच लावला, पैसे गेले खर्चून, टाकी गेली.
अरे तू काय बोलतो? लावला हा चुना. तू लबाड बोलत असेल, लबाड.
डोंगरात जात सरपंच, डोंगरात कवळेचे कवळे आणून द्या.
अरे तू लबाड बोलतो, सगळ्या गावात कळ लावतो. तू कळीचा नारद आहे, मला माहिती आहे भरव्या. तू पहिल्यापासून हे धंदे करतोस गावात.
हा, आले गावातली फुकटचे 90 पिऊन कुणाच तरी.
हा वडाखाली बसायचं भांडं लावायचे, चावडीत बसायचं भांडं लावायचे, पांजीला जायचं भांडं लावायचे. अरे भाडव्या पहिल्यापासून तूच करतो. तू इतका 12 बापाचा मला माहित नाही. महन बा माझ्या बायकोचे भांडं लावायचं. आता कवापासून तो हे पिलानं आखिला रे भाडव्या, कवापासून सांग.
अहो, तुमची बायकोच 12 बापाची, मी नाही. मी तर पोरग स्वर्ग आहे, मला काय बघितलं ते सांगतो.
हा
मी छुपे छुपे बघत होतो.
अरे ती मला का असे धोका देऊन का का टिकी करायचीच नाही. ती माई बायको आहे, ती काय तो आणि टकार धावणी का सगळ्या गावाचे भांडा लावतो टकार धावण्या.
गोड बोलून पैसे गोळा करीन, हे एकीन ते एकीन, जाईन तुम्हाला चुना लावून फोर व्हीलर करून बसताना गावात टाळ्या वाजीत, टाळ्या वाजीत बसतान, सरळ उभा सरळ टाळ्या वाजीत बसतान.
हा नाही नाही, तू लाबाड धावण्यास मला माहिती आहे. तू लाबाड आहेस पहिल्यापासून, तू पहिल्यापासून लाबाड आहेस हे मला पक्क ठाव आहे. अरे सरळ साऱ्या साऱ्या लाबाड बोलू का तर ठोका आवाज लाबाड धावण्यास तू मला माहिती आहे.
तिकडे मागवा मागवा गॅस बघा आधी जाऊन घरी ऐका.
गॅस अरे धोका होतोस.
गचुर सोडा, मागवा पेताडा.
मग तू चल घरी, तू तिच्याकडे चल.
हा मागवा.
अरे लाबाड धावणे चल चल चल.
बरं चला दाखव तुम्हाला सगळे टाकीन ते.
पियाताड बोलतो तुझ्या भाडव्या, लाबाड बोलतो पहिल्यापासून तू लाबाड बोलतो.
ए पाडशील ना पेताडा, येतो ना माग सरक.
अरे पडा मी काय पेलो का काय तुझ्या आईचा धाकडे?
ए फाडशीन फाडशीन.
पियाताड पियाताड समजलं का काय? भाडव्या लाबाड बोलतो पहिल्यापासून. हा लबाड बोलतो सांग तिच्या.
ए पेताडा मी पाडलंय.
अरे हे पेताड
सोड
झालंय तरी काय?
का? ए, चल चल चल.
काकी, काकी याला सोडा सांगा, हे पेताड मला लय
हे लबाड बोलतो, हे म्हणतो,
अहो, काय झालंय सांगा तर खरं की.
पाडलंय.
हे म्हणतो गॅस शिकला तो, ह्यो गॅस शिकला म्हणतो ह्यो.
सोडा ना.
गॅस कशाचा ऐकला? अरे
चला दाखी
हे
दादा, तुला
तुम्ही गतूर सोडा आधी.
लबाड धावून आहे, हे गॅस शिकला म्हणतो तो, तो नाव घेतो ह्यो.
नाही सोडा सोडा सोडा,
गॅस सोडा, सोडा, ह्याला ह्याला सोडा, ह्याला
ह्यो तुला म्हणतो गॅस शिकला, खोटा बोलतो ह्यो.
मला तर सोडा ना, गॅस तुझी टाकी जळू दे बाबा.
सोडा तुम्ही. अरे सोडा की दुश्मनदार आहे ना, सोडा. बिनकामाचं बोलत राहता तो, पिऊन येतात.
हा, बिनकामाचं बोलत राहतोय.
अहो त्यांनी मला इथं मारणाच पाडले. ते तुमच्या नवऱ्याला सांगा, त्यांनी हात पाय मोडला असता.
अरे ते तुला काय म्हणतोय माहितीये का?
अरे काय तरी म्हणतात मला, मला कुठं कोण काय म्हणतंय?
ते तुला म्हणतोय गॅस शिकला, ते तुला म्हणतोय गॅस चोरून
मागवा मागवा.
काय
निघला. आपल्या नवऱ्या आपल्या दोघांचे भांडण लावून देतोय नवरा बायकोचे, तुला काय माहितीये? हे लबाड धावून आहे, हे गॅस शिकला म्हणतोय हे, आणि मला म्हणतोय पियाताडे याच्या बापाची पिलो का मी?
तो का बघितलास रे मी गॅस ऐकलेला?
नाही नाही, मी कवा म्हणलोय?
का ऐकला रे?
हा, ते म्हणला गॅस शिकला आणि म्हणून मला इकडे यायला लावलाय त्यांनी.
हा,
आणि सगळं सगळं मला म्हणला तो गॅस शिकला.
नाही नाही, कवा म्हणलो मी? नाही तसलं काय नाही बोललो.
अरे मग पियालाची पियालाच, मग रानातच मरून पडायचंच की.
हे प्यातड याचं काय खरंय?
नाही नाही, हे आपल्या दोघांचे भांडण लावतोय, लबाड बोलतोय त्याच्यामुळे याला इथं वडीत आणलं ह्या भाडव्याला.
नाही नाही नाही, हे प्यातड याचं काय ना काय ऐकू.
हे लबाडे, चल दाखव बरं गॅस शिकला का काय, चल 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 बघू दे याला गॅस.
कशाचा गॅस आणि काय? गप गपच बसा. ए जा रे तुझ्या तुझ्या घरी.
नाही नाही, त्याला सोडायचं नाही, त्याला न्यायचं नाही त्याला.
मग काय ऐकलं नाही काय तुम्ही? एवढा धकली तर मला बाहेर.
कायचा गॅस आहे रे?
एक तर तुमच्या नवऱ्याने पाडलंय तर मला ऐकलं नाही का तुम्ही?
ते लबाड बोलतोय.
ते वरच्या आईच्या जिजाला मी पाहिलं ना, ते खांद्यावर घेऊन टाकी चालले होते ते.
अरे मग तुझा कसला जिजा आणि कुणाचा जिजा मी ओळखीत नाही काय रे? मी ओळखीत आहे काय कोणचा जिजा आहे तर?
मला काय माहिती, ते तुझं नाव घेतोय म्हणून मी आलो इथं.
ते वरच्या आईच्या जिजा.
आणि त्याला वडीत त्याच्यामुळे चाललंय मी धरून.
मी सांगणार नव्हतो पण त्यांनी मला ढकलेलं.
मला म्हणतो लबाड बोलतो साल्या, लबाड बोलतो तो, माझ्या बायको आळ घेतो, माझ्या
मी सांगणार नव्हतो. दोघांनी मला मारायचं केलंय.
मारू नका की.
बायकोवर आळ घेतो भाडव्या.
एक तर 2 नंबर तर तुम्ही टाकी आणता, 2 नंबर गावात चालू केले आमच्या.
हा, सगळ्या गावात भांडणं लावतो, नवरा बायकोचे भांडणं लावतो आणि पुन्हा तुझ्यावर आळ घेतो भामटा.
अरे जा की बाबा तुझ्या तुझ्या तू घरी.
नाही नाही, याला तिकडे गॅस बघायला न्यायचंय, तुला माहित नाही, लबाड बोलतोय हा.
आज सोड ना बाबा,
हे तुझं नाव घेतोय, याला याला तिकडे न्यायचंय.
जाऊ दे मला, जाऊ दे.
चल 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 गॅस बघायला, चल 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 गॅस बघायला चल.
अय सोड काका, काका मला सोड.
हे लबाड बोलतोय,
अय ऐका, हात पाय मोडतील.
चल चल
सोडा.
भाडव्या, लबाड बोलतो, चल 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 चल, लय लय तट सकाळ धरून चला, चल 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 चल.
अय हा सोडा. आई काय तुम्ही येड्यावानी केलंय मला? हे काय, हे काय आहे? बघ बघा बघा बघा.
ए
अहो ह्या भामट्याचं काय ऐकतात? ते नीट करायला दिलता, नुसता फडफड वाजत होता, फडाफडाच त्याचा आवाज येत होता, कुठून काय की येत होता.
अरे मी भामटान तू नाही का चोरटी?
भाडव्या लबाड
सोडून द्या त्याला, सोडून द्या
ए काके तू नाही का चोरटी?
बोलतो, बायको आळ घेतो.
त्याला, सोडून द्या त्याला, सोडून द्या. ए,
नाही नाही,
सगळ्यात
जा रे, जा
लबाड
गावातली
तुझ्या तुझ्या घरी.
बोलतो
चोरटी मला माहिती ना तू.
नग नग ना, जा तुझ्या तुझ्या घरी जा.
हा भामट्या, माझ्या बायकोवर आळ घेतो.
नवऱ्याचा इकून गॅस किती सोडा
अहो त्याला त्याला द्या ना सोडून, सोडून द्या.
लबाड बोलतो,
सोडा
अहो सोडा ना त्याला,
लय टकारी आहे तू भामटा.
सोडा ना. अरे हे एक
त्याला तर सोडा की.
थांब, आता
पेताड साड्या गावात
सोडा ना हे,
इथून पुढे जर तू दिसला आणि असे नवरा
सोडा ना.
हे सोडा ना.
बायकोचे भांडण लावले तर बघ मग भाडव्या, तो मला काय पावड समजलं का काय?
हे पेताड एक आणलंय कुठून काय नो गावात साडी.
अहो नाही,
मला बी एवढा म्हणतो भाग भाडव्या, लबाड बोलतो तू.
ए ए पेताडा
चल चल, आता तुला एवढी बार सोडतो, तो आता इथून पुढे दिसला नाही पाहिजे.
सोडा ना.
सोडा ना त्याला, त्याच्या घरी जाऊ द्या. बेदाड्या भोकाचं कोणीकडचं येत.
तो टाकी इकलीच दिसती. ह्या अशा लबाड्या कापासून कधी काय काय किती घरातलं चोरून.
गावातल्या मोकार पट्ट्याचं ऐकून येता आणि मला उलटा सुलटा बोलत जा.
हा, ते मोकार. हा, मग ती टाकी कुठे गेली सांग पहिली. लबाड बोलती तू. टाकी कुठे गेली टाकी?
तीन टायमाला गिळायला लागत आहे ना, भदाडभर करून ठेवते, गटा गटा जात आहे ते फडफड वाजत होता ना गॅस.
मग आणि मग ते पोर कसं खोटं बोलत होतं मग? ते पोर कसं खोटं बोलतंय? हा सांग, ते पोर कुठं गेलं?
10 रुपयाची प्यायला दिली की येत आहे पिऊन.
हा प्यायला दे पैसे, प्यायला चल दे, दे प्यायला पैसे दे.
बंट्या मी बॅग भरीन आणि साऱ्या गावाच्या समोर आज निघून जाईल.
सकाळ धरून प्यायला नाही. अरे अरे सकाळ धरून प्यायला नाही, दे पैसे दे, चल दे पैसे दे.
ह्याचे पैसे द्यायचे तुला, ह्याचे पैसे द्यायचे.
हा, दे पैसे दे. अरे सकाळ धरून प्यायला, सकाळ धरून प्यायला नाही, वाढू नको, प्यायला नाही सकाळ धरून.
चल तुला गॅस दाखवते, चल घरामध्ये बाहेर का बिनकामाचा तमाशा नाही.
अरे पैसे दे प्यायला, पैसे मला प्यायला नाही सकाळपासून, पैसे दे.
चल हो का तिकडे पारावर जायचं आणि बसायचं. चल हो बाहेर.
अपार अबा तू जर येड्यावानी करशील ना तर मी अख्ख्या गावात तुझी इज्जत घालीन. माया बायको गॅस चोरून किती अशी सगळ्या गावात बोंब पिटीन.
सगळ्या गावातच जाऊन भाकर गिळीत जावा.
मग बघ. हा, अरे गावात भाकर कसं घेईन? तू कशाला बायको केली? तू सांग, बायको कशाला केली सांग. दे पैसे, पैसे दे.
चल हो बाहेर बघा.
अरे आता जर तू जर पैसे नाही दिले तर तुझ्या बापाला तुझ्या आईला नाव सांगन आणि सासरवाडीत सगळी जाऊन बोंब करीन की तुमची ही पोरगी सगळं सामान किती, गॅस किती, धान्य किती, सगळी सगळी बोंब टारीन. दे पैसे दे, नाही तर विचार कर, तुझी इज्जतीचा पंचनामा दे, 100 तरी दे. आता बरं सकाळ धरून प्यायला नाही, सकाळ धरून पैसे नाही, दी प्यायला दी.
ए आवाज बंद करा, आवाज बंद, आवाज बंद. 100 रुपये,
चल काढ पैसे काढ.
100 रुपये देते, आवाज बंद करा, सगळ्या गावाला ऐकू चालेल.
बर बर, हा मग पैसे दे, दे पैसे, चाल दे. सकाळ धरून प्यायला नाही, आग हालत आहे नुसतं सकाळ धरून. हा वा, याला म्हणा बायको वा.
चल हो बाहेर.
<laughs>